नमस्कार मित्रांनो, Emotional Freedom Technique अर्थात eft या टॉपिकवरती या चॅनलच्या माध्यमातून आपण नॉलेज शेअर करत असतोय. सो गेल्या काही दिवसांमध्ये अनेक लोकांचा संपर्क आल्यानंतर असं लक्षात आलंय की त्यांचा असा फीडबॅक आलेला आहे की बऱ्याच गोष्टी कळतायत पण इम्प्लिमेंट करता येत नाहीत, फोकस राहता येत नाही किंवा एखादं स्किल नसल्यामुळं फारसं कॉन्फिडंटली सामोरे जाता येत नाहीये, अशा अनेक गोष्टी होत्या. बर, आणि छोट्या छोट्या डिस्ट्रॅक्शन पण असायचे त्यांच्या आयुष्यामध्ये. मग मोबाईल तर आहेच, वेळ भेटत नाही अशी पण कारणं असायची. मग ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळं एकत्रित त्यांच्या प्रोडक्टिव्हिटीवरती इम्पॅक्ट होत होता. मग त्यांना अनेक गोष्टी समजून सांगण्यात आल्या आणि त्यांच्या पद्धतीने ते आता ऍक्टिव्हिटी किंवा कृती करत आहेत. सो त्याच अनुषंगानं आता असं वाटलं की आपल्या ऑडियन्ससाठी या टॉपिकवरती एखादा व्हिडिओ बनवावा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. eft वरती अर्थात Emotional Freedom Technique रिलेटेड कोणताही प्रश्न असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. वैयक्तिक जर संपर्क करायचा असेल तर नक्की तुम्ही संपर्क करू शकताय. सो आता आपण पाहणार आहोत की एक तर स्किल नसल्यामुळं आपण आपल्यावरती शंका घेत असतोय. एखाद्या ऍक्टिव्हिटी करण्यासाठी तेवढे त्यातलं नॉलेज नसलं तरी सुद्धा आपण आपल्यावरती शंका घेत असतोय किंवा आपला फोकस हटत असतोय. सो त्या रिलेटेड आता आपण एक Tapping स्क्रिप्ट बघतोय. तुम्ही सोबत Tapping करायचं आहे आणि हे जे Tapping स्क्रिप्ट आहे इथे एक सूचना अशी आहे की ही जी Tapping स्क्रिप्ट आहे ही Tapping स्क्रिप्टचे शब्द या भावना एक प्रातिनिधिक स्वरूप आहेत, एक एक्झाम्पल म्हणून आहेत. या रिलेटेड तुम्ही तुमच्या समस्या किंवा तुमच्या इमोशन्स बाहेर काढून तुम्ही Tapping करायचं आहे. सो सुरुवातीला काय करायचं आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून या व्हिडिओ सोबत तुम्ही Tapping करायचं आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या इमोशन्स व्यक्त करत करत या टॉपिकच्या रिलेटेड तुम्हाला जे काय वाटतं ते तुम्ही स्वतः Tapping करायचं आहे. सो काय अनुभव येतो कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पाहूया आपण Tapping स्क्रिप्ट काय आहे ते. सुरुवातीला कराटे चॉप पॉईंट पासून श्रीमंतीकडे जाण्यासाठी जे काय हवे ते माझ्याकडे नाहीये अशी माझी शंका आहे. मग ते माझ्या असण्या दिसण्याचे असेल किंवा माझ्या बुद्धिमत्ता कौशल्याचे असेल, असे जरी वाटत असले तरी मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो, मी माझ्यावरती प्रेम करतो. दुसऱ्यांदा, माझ्याकडे सातत्य नाही असे मला जाणवले आहे, असे असले तरी मी माझ्यावर प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. तिसऱ्यांदा, मला माहित आहे की कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर फोकस होणे अत्यंत गरजेचं आहे, पण माझ्या बाबतीत मला व्यवस्थित फोकस होताच येत नाही. असे असले तरी मी माझ्यावर प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. असं तीन वेळा करून दिल्यानंतर पुन्हा पुढच्या Tapping पॉइंटकडे. माझे लक्ष विचलित होत आहे, मला हवे तसे फोकस करता येत नाहीये, असे असले तरी मी माझ्यावर प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो.
बऱ्याच गोष्टी मला करायच्या आहेत. नेक्स्ट. पण मला फोकस करता येत नाहीये. माझे लक्ष विचलित होत आहे. यासाठी अनेक कारणे आहेत. हे सर्व अडथळे मी रिलीज करत आहे. मी माझ्यावर प्रेम करतोय. मी एका वेळी एका ठिकाणी जास्त वेळ फोकस करू शकत नाही असेही मला जाणवले आहे. असे असले तरी मी माझ्यावर प्रेम करतो. मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. नेक्स्ट. मी तयार नाही असे मला वाटते. नेक्स्ट. माझ्याकडून ठरलेल्या गोष्टी होत नाहीयेत. नेक्स्ट. माझ्या कृतीमध्ये सातत्य नाहीये. पण मला माहिती आहे कुठे जायचं आहे ते, तरीही माझ्याकडून कृती होत नाहीये. मी मलाच कारणे देत आहे. ही सगळी कारणे आता मी रिलीज करत आहे. मी माझ्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करत आहे. मी आता स्वतःला झोकून देत आहे. फोकस is asset हा विचार मला समजला आहे. त्याप्रमाणे मी आता फोकस करून माझी संपत्ती वाढवत आहे. स्वतःवर मेहनत घेत स्वतःचे सामर्थ्य वाढवणे मला आवडते. स्वतःवर मेहनत घेत स्वतःचे सामर्थ्य वाढवणे मला आवडते. एक दोन दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. सो अशा पद्धतीनं तुम्हाला ज्या इमोशन्स आहेत त्या अडकल्यासारख्या वाटतात, त्या व्यक्त करत करत Tapping करायचं आहे. सो I hope या व्हिडिओ सोबत तुम्ही Tapping केलं असेल. तुमचा काय अनुभव आहे एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.